मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करूया लोकजागर या सदराखाली. खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. अपेक्षेप्रमाणे म्हणावं तर भाजपाच्या अपेक्षेप्रमाणे निकाल आले नाहीत, विरोधी पक्षांच्याही अपेक्षेप्रमाणे निकाल आले नाहीत. कुठेतरी हंग पार्लमेंट अस्तित्वामध्ये आली आणि आघाडी मिळून सुद्धा सरकार कुणाचं बनणार अशा प्रकारचा संभ्रम आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आघाडी म्हणून NDAला बहुमत मिळालेलं आहे, 292 जागा त्यांच्याकडे आहेत आणि इंडिया आघाडीला 234 जागा आहेत. पण याच्यातली गंमत अशी आहे की आता प्रधानमंत्री कोण होणार, प्रधानमंत्री कोण होणार याच्या संदर्भामध्ये मोदी होणार का, तर मोदींनी पुन्हा आपल्या नेहमीच्या स्वभावाप्रमाणे मोदी आणि शहा यांनी आता माणसाचा मूळ स्वभाव काही बदलत नाही, जात नाही, त्याप्रमाणे मोदी आणि शहा यांनी लगेच आपली मिटिंग घेतली, आपल्याच मताने मिटिंग बोलावली आणि मोदी शपथ घेणार वगैरे वगैरे, नवं सरकार स्थापन करणार अशा प्रकारच्या बातम्याही पसरवून दिल्या. खरं म्हणजे चूक आहे, कारण त्यांच्या NDAमध्ये इतरही पक्ष आहेत, त्यांचे खासदार आहेत, यांचे 240च्या जवळपास खासदार आहेत आणि त्यांना पुन्हा 32 खासदारांची गरज पडणार आहे. अशा परिस्थितीमध्ये NDA मधल्या इतर घटक पक्षांची संमती घ्यायला पाहिजे, सहमती घ्यायला पाहिजे, त्यांना विचारून मिटिंग घेतली पाहिजे, त्या मिटिंगमध्ये निर्णय घेतला पाहिजे की आमच्या सभागृहाचा नेता कोण असणार, NDA आघाडीचा नेता कोण असणार, आणि मग राष्ट्रपतीकडे तसा दावा करून राष्ट्रपतींनी त्याला शपथविधीसाठी आमंत्रित करायचं, सरकार स्थापन करण्यासाठी आमंत्रित करायचं. ही ती खऱ्या अर्थानं पद्धत आहे. पण तरी मोदी शहा यांना असं वाटतं की सगळा पक्ष जसं BJPला गुंडाळून ठेवलं होतं, आता त्यांना असं वाटतं की NDA आघाडीमध्ये सगळे लोक आपले गुलामच आहेत, आपण म्हणून तसंच होणार, आणि त्याप्रमाणे त्यांनी पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं सुरुवात केली. पण आता आज त्यांची मिटिंग झाल्याच्याही बातम्या आहेत, त्यामध्ये अशाही बातम्या येत आहेत याच्यामध्ये गोदी मीडियामध्ये की नितीश कुमार आणि नवीन आपले हे सॉरी नितीश कुमार आणि chandrababunaidu या दोघांनीही मोदींना समर्थनाचं पत्र दिलं. या पण अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत गोदी मीडियामध्ये, पण ही शक्यता कमी वाटते. कारण असं की भारतीय जनता पार्टीमधूनच मोदीच्या नावाला मोठा विरोध होण्याची शक्यता आहे. तशा प्रकारच्या आतून हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि मोदींचं सरकार येणार असेल, मोदी आणि मोदी समजा प्रधानमंत्री झाले आणि गृहमंत्री अमित शहा झाले, तर पुन्हा हे सगळ्यांना म्हणजे मग यांना 5 वर्ष गुलामीमध्ये असं जकडून ठेवतील, बाकीच्यांचं तर सोडा, पण nitishkumar आणि chandrababunaidu या दोघांनाही इकडे तिकडे हातपाय हलवायला सुद्धा म्हणजे संधी देणार नाहीत, कारण त्यांची काम करण्याची पद्धत कशी आहे, खुनशी आहे. मोदी शहा यांचं राजकारण मुळात खुनशी आहे. महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर देवेंद्र फडणवीस हे बिलकुल त्यांचं उदाहरण आहे आणि त्यामुळे मला असं वाटत नाही की अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये कोली देऊन nitishkumar आणि chandrababunaidu त्यांची गुलामगिरी स्वीकारतील. कशासाठी स्वीकारतील? आणि त्यामुळे त्यांनी पत्र दिलं असेल असं वाटत नाही, पण काहीतरी आतल्यात बऱ्याच घडामोडी सुरू आहेत. आणि अजूनही शक्यता ही आहे की इंडिया आघाडीचा पंतप्रधान बनू शकतो, इंडिया आघाडीचं सरकार बनण्याची शक्यता आहे. कारण मोदीच्या नावाला भाजपामधीलच मोठा गट समर्थन करणार नाही, उलट त्यांच्या कट्टर विरोधामध्ये आहे. संघ सुद्धा त्यांच्या विरोधामध्ये आहे, भागवत त्यांच्या विरोधामध्ये आहेत. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये जसं चंद्राबाबू नायडूंनाही त्यांचा झटका बसलेला आहे, त्यांनाही जेलमध्ये टाकण्याचा प्रताप या लोकांनी केला होता. नितीश कुमारांची पार्टी संपवण्याचा प्रकार या लोकांनी केलेला आहे. हे सगळं माहिती आहे, हे काही लपून काही गोष्टी नाही आहेत किंवा हे दूध खोळे ही माणसं नाही आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मोदी आणि शहा यांना पुन्हा कोणी आपल्या उरावरती घेऊन स्वतःचा सत्यानाश करून घेतील असं वाटत नाही. आणि त्यामुळे वरवरून ह्या बातम्या काही पेरल्या जात असल्या तरी मला तरी असं वाटते की मोदी पंतप्रधान बनण्याची शक्यता तशी कमी आहे. मग पुढचा कोण उमेदवार असेल माहीत नाही, कुणी येऊ शकतो. राजनाथ सिंग असू शकतात, नितीन गडकरी असू शकतात, nitishkumar असू शकतात किंवा chandrababunaidu असू शकतात किंवा इंडिया आघाडीमधलाही कुणी म्हणजे काँग्रेसमधूनही खरगे होऊ शकतात, राहुल गांधीचंही नाव येऊ शकते, एखाद्या वेळेस ममता बॅनर्जीचं नाव येऊ शकते, कोणी होऊ शकतो, हे सांगता येत नाही. पण मोदींच्या बाबतीमध्ये मात्र ती फार मोठी चूक होणार आहे. जर या लोकांनी मोदींना पुन्हा एकदा पाठिंबा दिला तर ती सगळ्यात मोठी चूक असेल. जसं मोदींना पहिले 2014ला म्हणजे 14च्या आधी त्या निवडणूक म्हणजे त्यांना प्रचार प्रमुख करण्याच्या वेळेस संघ गोव्याच्या अधिवेशनाच्या वेळेस संघ मोदींच्या समोर झुकला, संघानं मोदींच्या समोर हात टेकले म्हणा, लोटांगण घातलं आणि हे मोदी नावाचं संकट त्यांनी आपल्यावरती ओढवून घेतलं. देशाचं जसं वाटोळं मोदींनी केलं तसं भाजपाचंही केलं, संघाचंही वाटोळं केलं. त्याचा परिणाम त्यांना सरकार गेल्यानंतर कळेलच, आता काय होते बघूया. पण तरी आता तेव्हाचं सरकार आणि आताचं 4 दिवसापूर्वीचं सरकार आणि आताचं सरकार याच्यात आता फरक राहिलेला आहे. फरक म्हणजे फार मोठा फरक आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी झाली, आता काही काही गोष्ट टप्पे कसे पुढे जातात, तर मोदी यांनी राजीनामा दिला आजच आणि राष्ट्रपतींनी संसद भंग केली, म्हणजे जुनी संसद भंग झालेली आहे. आता नवी संसद अस्तित्वात केव्हा येईल, तर जेव्हा खासदारांचा शपथविधी केला जाईल, खासदारांना शपथ दिली जाईल आणि त्याच्यानंतर नवी संसद अस्तित्वात येईल आणि मग त्यातून पंतप्रधान निवडण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि पंतप्रधानाला शपथ दिली जाईल. ज्या पार्टीला राष्ट्रपती बोलावतील किंवा आघाडीला बोलावतील, जे नाव दिलं जाईल त्याला शपथविधी आणि मग त्याचा बहुमताचा प्रस्ताव, असा तो क्रम असेल. पण एकदा आता कसं आहे, एक गोष्ट अशी सुद्धा आहे की सगळ्यात मोठी पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टीला सरकार स्थापन करण्याचं निमंत्रण राष्ट्रपती देऊ शकतात, त्याबद्दल वाद नाही. पण हे सगळं करण्याच्या आधी राष्ट्रपती आता संघाच्या सोबत आहेत की मोदींच्या प्रभावाखाली आहे हे पाहायला पाहिजे. या क्षणापर्यंत तरी ते मोदींच्या प्रवाहाखाली किंवा सगळ्या त्यांची सिक्युरिटी वगैरे राष्ट्रपतीची अमित शहांच्या हाताखाली असणार, त्याच्यामुळे ते दडपणामध्ये असतील. पण आता त्यांनी राजीनामाही दिला, आता ते अस्तित्वातही नाही आहे, पण तरी त्यांची माणसं आहेत, पण आता कायद्याप्रमाणे त्यांना अधिकार राहिलेला नाही आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये संघाचं जुनं नातं स्मरून, संघाचं नातं कसं आहे, संबंध कसे आहेत राष्ट्रपतींशी हे मला माहीत नाही, पण तरी त्यांच्या एक दोन भाषणामध्ये थोडंसं त्या एक स्पार्क जाणवला की ते ह्या स्वतंत्रपणे विचार करतात असं दिसलं. आणि त्यामुळे देश वाचवण्यासाठी आणि सगळी मानवता वाचवण्यासाठी आणि यांच्या खुनशी राजकारणाला कुठेतरी शह दिला गेला पाहिजे यासाठी म्हणून मला असं वाटते की राष्ट्रपती फार विचारपूर्वक पावलं उचलतील, इतरांचा सल्ला घेतील, कदाचित त्यांच्या सल्लागारांचा, आता कोण त्यांचे सल्लागार आहे हेही माहीत नाही, नजर कैदेमध्ये राष्ट्रपती आहेत की खुले आहेत हेही माहीत नाही. आणि कारण हे हुकुमशाही पद्धतीनंच हे सगळं आतापर्यंतची सत्ता होती. पण या निमित्तानं लोकांनी जो दुभंग असा मॅन्डेट दिलेला आहे त्यातून देश सावरण्याची संधी आणि ते पुण्यकर्म किंवा देशाला पुन्हा खड्ड्यामध्ये घालण्याचं काम देशाला आणि स्वतःला, हे दोन व्यक्तींच्या वरती अवलंबून आहे प्रामुख्यानं आता. आणि ते म्हणजे nitishkumar आणि chandrababunaidu, त्या दोघांच्या सहकार्याशिवाय भाजपाचं सरकार अस्तित्वात येऊ शकत नाही, म्हणजे एनडीएचं सरकार अस्तित्वात येऊ शकत नाही. आणि ते जर इकडे इंडिया आघाडीकडे वळले, होऊ शकते, कारण nitishkumar हे पंतप्रधान होऊ शकतात किंवा चंद्राबाबू नायडूंना पंतप्रधान पदाची संधी आहे किंवा एखादे दोन उपपंतप्रधान सुद्धा होऊ शकतात किंवा अनेक गोष्टी आहेत. ते त्यांच्या काय हे असेल, मागण्या काय असतील, नवी समीकरणं कशी असतील ते माहीत नाही. पण सगळ्यांच्या मनामधून मोदी शहा नको अशा प्रकारचं चित्र असणार हे मात्र याच्याबद्दल मला तरी संशय वाटत नाही. आणि त्यामुळे मला असं वाटते की मोदींची शक्यता अजूनही कमी आहे. आता ते बातम्या वगैरे पसरवतात, त्यामध्ये ते त्यांचा गोदी मीडिया वगैरे आघाडीवर आहे हे आपल्याला माहीतच आहे. आणि काही जरी असलं तरी एक गोष्ट नक्की की देशावरचं संकट, मोठं संकट टळलेलं आहे असं समजायला हरकत नाही. यांची जर सॉलिड मेजॉरिटी आली असती तर या लोकांनी पुन्हा देशामध्ये हुकुमशाहीच आणली असती, मिलिटरी शासनही आणलं असतं, काय कोणत्या प्रकारे देशाची राज्यघटना यांनी बदलून टाकली असती याच्याबद्दल वाद नाही. आताही ते जर चूक झाली आणि यांच्या हातामध्ये सत्ता पुन्हा गेली मोदी आणि शहांच्या, तर मी सांगतो की पुन्हा या देशाचं वाटोळ व्हायला वेळ लागणार नाही. कारण एकदा त्यांनी विश्वास प्रस्ताव पारित केला, त्यांचं सरकार म्हणजे 6 महिने त्यांना कोणी हलवू शकणार नाही. आणि 6 महिन्यामध्ये सगळे कायदे, सगळ्या संस्था, सगळे सुप्रीम कोर्ट वगैरे, सगळं निवडणूक आयोग आणि खरं म्हणजे ईडी विडी सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे सगळं त्यांच्या हातामध्ये राहणार, गृहमंत्रालय त्यांच्या हातामध्ये राहणार आणि त्यामुळे ते वाटेल त्याला जेलमध्ये टाकतील, वाटेल त्याला काय काय करायचं ते करून टाकतील. आता त्यांना भीती राहिलेली नाही, कारण या देशामध्ये जसं मध्य प्रदेशातल्या जनतेने म्हणजे कशा प्रकारचा निर्णय घेतला कळत नाही. दिल्लीमध्ये जनता निदान सुशिक्षित असावी असं वाटत होतं, पण तरी सुद्धा तिथे ज्या पद्धतीनं मतदान केलं आणि 7च्या 7ही जागा दिल्या. गुजरातमधल्या लोकांना देशाशी काही देणं घेणं नाहीच आहे. सध्या गुजरातचं जे चित्र आहे ना, त्यांना देशाला लुटायला मिळालं बस तेवढंच पुरेसं आहे. आणि त्यामुळे या दोन व्यक्तींच्या पाठीशी गुजरात अजूनही राहिला ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आम आदमी पार्टीची परिस्थिती एवढी का वाईट व्हावी हे कळलं नाही. पण महाराष्ट्रामध्ये मात्र महाराष्ट्रानं मोठा रोल अदा केलेला आहे. फडणवीस यांना अगदी म्हणजे डझनभर काय 2 डिजिटमध्ये सुद्धा जागा मिळालेल्या नाही आहेत आणि त्यामुळे त्यांची तर पुरती नशा उतरली असावी असं समजायला हरकत नाही. भाजपामधले अनेक झगडे, अनेक वाद आता उफावून येतील आणि संघ कोणती भूमिका घेतो, शहाणपणाची भूमिका घेतो की पुन्हा कुठल्या तरी भावनेमध्ये वाहवत जातो आणि केवळ स्वतःपुरतं पाहतो, हे महत्त्व हे जरा पाहावं लागेल. 2-4 दिवस याच्यामध्ये जातील. पुढचं सरकार यायला मला असं वाटते की एक 4-5 दिवसही लागू शकतात एखाद्या वेळेस, किंवा 2-3 दिवस तरी लागतीलच निश्चितपणे. पण मोदी या देशाचे पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत अशा प्रकारे विरोधकांची रणनीती असेल. इंडिया आघाडीचं सरकार येऊ शकते अजूनही आणि त्यामुळे आपण वाट बघूया. मला असं वाटते तरीही कमी जास्त काही का असेना, पण जनतेनं मोठं संकट या देशावर जे आलं होतं ते परतवून लावलेलं आहे. घटनेवरचं संकट मोठ्या प्रमाणामध्ये आता परतवून लावलेलं आहे असं समजायला हरकत नाही. पण शेवटी निर्णय काय घेतात हे दोन महत्त्वाचे नेते आणि इतर काही जे पक्ष आहेत सहकारी पक्ष, त्यांच्यामधून काय निर्णय होतो, ते कोणत्या बाजूने वळतात की अजूनही आपलं डोकं कुणाकडे तरी गहाण ठेवूनच निर्णय घेतात, हे बघायला हवं. जनतेने सावध राहिलं पाहिजे. आपण बघूया. आपण पाहत राहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.